इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा. विद्यार्थी मित्रांनो, आज इंग्रजीचा स्वाध्यायामध्ये आपण अपोजिट आणि सिमिलर मिनिंग वर्ड्स यावरील प्रश्न पाहणार आहोत. तर सुरुवातीला अपोजिट वर्ड्स म्हणजेच अँटोनिम्स आणि सिमिलर वर्ड्स म्हणजेच सिनोनिम्स, समानार्थी शब्द. तर यासाठी आपल्याला पाठ्यपुस्तक आणि शब्दकोश याचा तुम्ही जास्तीत जास्त वापर केला तर तुमचं शब्दसंपत्ती वाढेल. आणि या पुस्तकामध्ये तुम्हाला काही अँटोनिम्स आणि सिनोनिम्स दिलेले आहेत, तर हे तुम्ही वाचा आणि तुमच्या वहीमध्ये लिहून घेऊन पाठ करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये यावरील प्रश्न सोडवताना याचा उपयोग होईल. या ठिकाणी भरपूर शब्द आहेत पहा, सर्व वाचा आणि व्यवस्थित तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. ह्या सर्व शब्दाचे तुम्ही वारंवार जर वाचन केला तर शब्दांचे अर्थ तुमच्या लक्षात राहतील. यानंतर आपण या समानार्थी आणि विरुद्धार्थी श-, शब्दावर काही सरावासाठी इथं प्रश्न दिलेले आहेत, ते आपण पाहूयात. प्रश्न पहिला पहा, फाइंड आउट सिनोनिम मिथ. तर या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द या ठिकाणी शोधायचा आहे. मिथ म्हणजेच काय तर दंतकथा. तर त्याच्याशी समानार्थी शब्द कोणता आहे पहा, फेबल, मायक्रो, यूथ आणि ओल्ड. तर या ठिकाणी मिथशी समानार्थी शब्द फेबल म्हणजेच दंतकथा, दोन्हीचाही अर्थ एकच होतो म्हणून पर्याय एक बरोबर आहे. दुसरा पहा, find out antonym for solid. आता सॉलिड म्हणजेच स्थायू पदार्थ, तर याचा अँटोनिम म्हणजे विरुद्धार्थी शब्द आपल्याला पाहायचा आहे. गॅस, फॅट, लिक्विड आणि स्मॉल. तर सॉलिडचा विरुद्धार्थी शब्द कोणता येणार आहे? लिक्विड येणार आहे. तिसरा प्रश्न पहा, find out wrong pair of opposite words. तर आपल्याला इथं रॉंग पेअर म्हणले म्हणजे चुकीची जोडी, विरुद्धार्थी शब्दाची जी चुकीची जोडी दिलेली आहे ती आपल्याला पर्यायामधून शोधायची आहे. पहिला पहा, accept, reject, simple, easy, wrong, right, sharp, blunt. तर या ठिकाणी पहिला, तिसरा आणि चौथा जे पर्याय आहेत ते विरुद्धार्थी शब्दाचेच पर्याय आहेत पहा. दुसरा जो आहे सिंपल आणि इझी, ह्या दोन्ही शब्दाचा अर्थ एकच होतो म्हणून पर्याय क्रमांक दोन हे रॉंग आहे. पुढचा प्रश्न, चूज सिनोनिम फॉर स्निफ. तर आपल्याला स्निफ या शब्दाशी सिनोनिम म्हणजे समानार्थी शब्द शोधायचा आहे. तर स्निफ म्हणजेच हुंगणे किंवा वास घेणे, तर त्या शब्दाचा त्याच अर्थाचा शब्द पाहूयात. स्ट्रेट, सॉलिड, रफ आणि स्मेल. तर या ठिकाणी स्मेल म्हणजेच वास घेणे, म्हणजे पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. पुढचा प्रश्न, find opposite word of underline part. Summer is very hot. हॉटला underline केलेला आहे आणि हॉटचा अपोजिट वर्ड आपल्याला शोधायचा आहे. हीट, कोल्ड, क्लीन आणि हीट. तर या ठिकाणी हॉटच्या विरुद्धार्थी कोणता येणार आहे? अपोजिट कोल्ड येणार आहे.
पुढचा प्रश्न, Find synonym of underline word. Ramesh is a clever boy. क्लेव्हरला underline केलेला आहे आणि क्लेव्हरचा सिनोनिम म्हणजे समानार्थी शब्द शोधायचा आहे. डल, इंटेलिजंट, पेन आणि स्टुपिड. तर क्लेव्हरला समानार्थी शब्द इंटेलिजंट येणार आहे. पुढचा प्रश्न, Find opposite of underlined word. Hindi is one of the easy subject. आता इझी म्हणजे सोपे, तर याच्या अपोजिट आपल्याला शोधायचं आहे. हार्ड, कॉम्प्लेक्स, डिफिकल्ट आणि चीप. तर इझीच्या विरुद्ध कोणता येणार आहे? डिफिकल्ट येणार आहे. पुढचा प्रश्न, Find out wrong pair of similar word. तर रॉंग पेअर म्हणजे चुकीची जोडी, सिमिलर वर्डची चुकीची जोडी शोधायची आहे. पेस आणि speed, crop, yield, revolt, mutiny, in आणि आउट. तर या ठिकाणी वाचल्या वाचल्या आपल्याला लगेच लक्षात येणार आहे, इन आणि आउट हे अपोजिट वर्ड्स आहेत. बाकीचे हे जे तीन पर्याय आहेत ते तिन्ही समान अर्थाचे आहेत, म्हणून ह्याच्यामध्ये वेगळा कोणता येणार आहे? इन आणि आउट ही अपोजिट वर्ड वर्डची जोडी आहे. पुढचा प्रश्न पहा, What is the synonym of happy? हॅपीचं समानार्थी शब्द कोणता? सॅड, अँग्री, क्रेझी आणि ग्लॅड. तर हॅपीचा समानार्थी सिनोनिम येणार आहे ग्लॅड. दहावा प्रश्न पहा, What is the antonym of rich? म्हणजे रिचचा विरुद्धार्थी शब्द, अँटोनिम म्हणजेच काय? Opposite word. Bold, poor, short आणि ओपन. तर रिचचा अपोजिट वर्ड येणार आहे पुअर.